नवरात्रीत करा सुपारीच्या पानाचे हे उपाय. विड्याच्या पानाच्या गुळगुळीत बाजूला शेंदुराने श्रीराम लिहा आणि नवरात्रीमध्ये येणाऱ्या मंगळवारी हनुमानाला अर्पित करा. हे पान हनुमानाच्या पायाशी ठेवू नये, कारण हनुमान प्रभू श्रीरामाचे भक्त आहेत. म्हणून पान केवळ त्यांच्या समोर ठेवावे किंवा आशीर्वाद मुद्रा असलेल्या हातावर चिटकावे. या उपायाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येईल. नंबर 2, जर इच्छित प्रगती होण्यात अडथळे निर्माण होत असेल तर एका पानावर दोन्ही बाजूला मोहरीचं तेल लावून हे पान नवरात्रीत दुर्गा देवीला अर्पित करावं. नंतर हे पान स्वतःजवळ ठेवून झोपावं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून विड्याचं पान एखाद्या दुर्गादेवीच्या मंदिराच्या मागील बाजूला ठेवून द्यावं. हे पान फेकू नये. हा उपायाने प्रगतीचा रस्ता मोकळा होईल. नंबर 3, व्यवसायात मंदी जाणवत असल्यास नवरात्रीत 9 दिवस नियमाने एका निर्धारित वेळेवर विड्याचं पान दुर्गादेवी मंदिरात जाऊन अर्पित करावं. यासाठी एक निश्चित वेळ निर्धारित करून घ्या. नंबर 4, 3 लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या 8व्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. यासोबतच अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यासह लवंग अर्पण करा आणि ती तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. वैवाहिक जीवन आनंदी राहील. नंबर 5, लग्नातील अडथळ्यांसाठी जर एखाद्या व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला 2 हळकुंड, 4 लवंगा घ्याव्या आणि तुमची इच्छा सांगावी. यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतील. नंबर 6, नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग 7 वेळा फिरवावी आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. नोकरीचे योग जुळून येतात. नंबर 7, माता दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त वेगवेगळे उपाय करतात, पण तुम्हाला माहीत आहेत का की सुपारीच्या पानाचा उपाय यासाठी खूप चमत्कारी ठरू शकतो. सुपारीच्या पानाचे उपाय केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि संकटे दूर होतात. यासोबतच आर्थिक संकटही संपते. नंबर 6, आर्थिक संकट दूर होईल.
नवरात्रीच्या काळात या पानांचा उपाय केल्यास अनेक मनोकामना पूर्ण होऊ शकतात. यासाठी नवरात्रीच्या पहिल्या 5 दिवस सुपारीच्या पानावर चंदनाने दुर्गेचा बीजमंत्र लिहून तिच्या चरणी अर्पण करा. यानंतर नवमीच्या दिवशी ही सुपारीची पाने गोळा करून लाल कपड्यात बांधून आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवा. असे केल्याने आर्थिक संकट दूर होऊ शकता. नंबर 9, दुर्गा माता होईल प्रसन्न. सुपारीची पाने दुर्गा मातेला खूप प्रिय असतात, त्यामुळे देवीला सुपारीची पाने अर्पण केल्यास ती प्रसन्न होईल. हा उपाय करण्यासाठी नवरात्रीच्या पूजेच्या 9 दिवसामध्ये सुपारीच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवाव्यात आणि त्या दुर्गा मातेला अर्पण कराव्यात. यानंतर नवमीच्या दिवशी सर्व पाकळ्यांचे वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. असे केल्याने तुम्ही तुमच्या पैशाशी संबंधित समस्यापासून मुक्त होऊ शकतात. नंबर 10, व्यवसायात यश मिळेल. खूप मेहनत करूनही जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात यश मिळत नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या काळात सुपारीच्या पानांचा उपाय वापरू शकता. हा चमत्कारिक उपाय करण्यासाठी नवरात्रीचे 9 दिवस सुपारीच्या दोन्ही बाजूंनी मोहरीचे तेल लावून दुर्गा देवीच्या चरणी अर्पण करावे. यानंतर हे पान उशीजवळ ठेवा आणि झोपा. असे केल्याने व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. नंबर 11, घरातील संकटे दूर होतील. घरातील समस्यापासून सुटका करण्यासाठी उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहेत. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात भांडणे होत असतील तर सुपारीची ही युक्ती खूप प्रभावी ठरू शकते. यासाठी सुपारीच्या पानावर कुंकू लावून ते दुर्गा मातेला अर्पण करावे. असे केल्याने घरातील वातावरण सकारात्मक राहील. यासोबतच घरगुती त्रासाची समस्याही दूर होते. नंबर 12, नवरात्रीच्या काळात तुमच्या घरातील सोने किंवा चांदीची कोणतीही शुभ वस्तू, स्वास्तिक, ओम, श्री, हत्ती, कलश, दीपक, गरुडाची घंटी, पात्र, कमळ, श्रीयंत्र, आचमनी, मुकुट, त्रिशूळ खरेदी करून चरणी अर्पण करा. दुर्गा देवीची पूजा करा. ह्यानंतर नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी ते साहित्य गुलाबी रेशमी कापडात बांधून तिजोरी आणि पैसा ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. यामुळे आश्चर्यकारकपणे संपत्ती वाढेल.
नंबर 13, जर तुम्हाला 9 अखंड दिवे लावता येत नसेल तर सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायला विसरू नका. दिव्यामध्ये 4 लवंगा ठेवा. नंबर 14, लाल चुनरीमध्ये 5 प्रकारचे सुके मेवे ठेवा आणि माता राणीला अर्पण करा. कोणत्याही दिवशी जा आणि देवी मंदिरात लाल ध्वज अर्पण करा. ताज्या सुपारीच्या पानावर सुपारी आणि नाणी ठेवून मातेला अर्पण करा. मा दुर्गेला 7 वेलची आणि साखरेचा प्रसाद अर्पण करा. मखानासोबत नाणी मिसळून देवीला अर्पण करा आणि नंतर गरिबांमध्ये वाटून द्या. लहान पर्समध्ये दक्षिणा ठेवा आणि लहान मुलींना लाल रंगाची कोणतीही भेट द्या. नंबर 15, घरात नकारात्मक ऊर्जाचा वास असल्यास घरातील शांती प्रभावित होते. तर नवरात्रीत 9 दिवस विड्याच्या पानांवर केशर लावून दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावली पाठ करा. याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि नवरात्रीपासून घरातून निघताना दुर्गा चालीसा पाठ करा. दर मंगळवार आणि रविवार कुटुंबाच्या सदस्यासोबत विड्याचे सेवन करा. नंबर 16, संतान प्राप्तीची इच्छा असल्यास नवरात्रीच्या 5व्या दिवशी स्कंदमाता देवीला 9 वेढे अर्पित करा आणि 9 संतान असलेल्या सवासनींना सौभाग्याच्या वस्तू भेट करा. जय माता दी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब.